हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, उद्या आहे पोळा आणि पोळ्याच्या तुमच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या शेतकरी बांधवांना. तर मित्रांनो, आज आहे खांदेमळ आणि खांदेमळची सुद्धा पूजा झाली आहे. तर मी तुमच्या सगळ्यांना दाखवू नाही शकले. तर बघू शकता मित्रांनो, पोळ्यासाठी आम्ही भरपूर नारळ म्हणजे सोललेले आहे. तर बघा, इथं आम्ही नारळ सोललेले आहे आणि पोळ्याच्या दिवशी म्हणजे खूप जास्त नारळ फोडतात. म्हणजे गावातल्या सगळ्या देवाला, विहिरीला, म्हणजे शेतामध्ये सुद्धा नारळ फोडतात. म्हणजे सगळे नारळच नारळ होते, बघू शकता. तर बघा, आम्ही आता एवढे सगळे नारळ फोडले म्हणजे सोललेले आहे.
याच्यात पण आहे.
तर बघा, या पन्नी सुद्धा भरून ठेवलेले. म्हणजे आता हे सगळे नारळ भ म्हणजे भरून ठेवायचे पन्नीमध्ये.
अजून फोडायचे. हम्म टोटल पंधरा नारळ फोडतो आपण.
टाकू का? पंधरा नारळ फोडतो. तर बघा, पंधरा नारळ फोडता एकाच दिवशी. तर बघा, सगळे नारळच नारळ होते.
हम्म.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा किती नारळ फोडता मला कमेंट मध्ये नक्की सांगा. म्हणजे सगळी मामा सगळे एकसारखेच फोडत असेल का?
हम्म, नाही, सगळ्या गावात कमी जास्त पण असू शकते ना.
हा, तर आम्ही
देवाचे जेवढे मंदिर असते का गावात तेवढ्या सगळ्या मंदिराला फोडावं लागते. शेतात, पुन्हा आपल्या घरामध्ये जर कोणी अं, मोठाले व्यक्ती वारलेले असले तर त्याला पण फोडते काही लोक. तर बरेच असे मंदिर आहे.
तर आम्हाला
तर सगळ्या देवाला पोळ्याच्या दिवशीच नारळ फोडते.
हम्म तर बघा, आता आम्ही सगळं आता इथं भरून ठेवायला लागलो. तर बघा, आम्ही इथं असं म्हणजे इतके नारळ फोडलेले आहे आणि आम्ही म्हणजे सोललेले आहे. सॉरी, माझ्या तोंडात फोडले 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 ते राहिले. तर मित्रांनो, आता आम्ही ना म्हणजे टोटल पंधरा नारळ फोडतो. तर तुम्ही किती फोडता मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सात आठ
तर बघा, आता एवढे झा मामा किती फोडले? किती फोडले?
दहा आहे आता.
हे दहा आहे आणि पाच राहिले, तर पाच सुद्धा.
आता ते उद्या टायमावर सोडू, कारण ते आता लई गर्दा होऊ राहिला.
हा, आणि आता हे बघा किती घाण झाली. आणि या नारळाचं एवढं मस्त डेकोरेट होतं ना, तर आता मी म्हणजे करावं कधी आता.
हे सगळं भरून ठेव आता. डेकोरेट करायला कुठं एवढा टाइम आहे आपल्याला.
हम्म. आणि मला मला गावाला सुद्धा जायचं आहे. तर मला कुठे जायचं आहे मी कम म्हणजे सांगणच तुमच्या सगळ्यांना. हा ना मामा, कुठं जायचं? तर आम्ही जाणार आहे फिरायला.
नाही, फिरायला नाही, कामाला.
मग दोन्ही करून येऊ, काम पण करून येऊ आणि फिरायला सुद्धा जाऊ. तर मित्रांनो, चला तर आता भेटू आपण उद्या पोळ्याच्या दिवशी.
हा, हे कर साफ.
तर आता मला एवढं साफ करायचंय.
हे जर तो हत्यार.
हे हे मेरा हतियार, यानी की आपल्या सगळ्या लेडीज लोकांचं हतियार आहे. चला, मी असं झाडून गेले, डाव्या हाताने झाडून गेले, कारण झाडता नाही येत, कारण एका हातात कॅमेरा आहे, एका हातात झाडू आहे, काय करू.
हे आता तर नंतर भेटू मग.
तर चला मित्रांनो, भेटूया आपण नंतर. आता एवढं सगळं साफ करते मी. पकड मामा एवढं, म्हणजे साफ करताना थोडंसं टाकायचं कुठे आहे, टोपलं कुठे?
तिथं आधी हे धाडून घे ना सगळं.
सुपडी अजून भरून घ्यायला लागणार आहे.
हम्म
एक तर पाऊस पाणी म्हणजे पाऊस पडलेला आहे, सगळे पाणी असलेले बा.
या पायऱ्यावर ओढला असल्यामुळे ते चिटकलं त्याला.
हम्म
त्या इथं हे सुपडी होती ना, हे इथं आहे. याच्यात पाणी गेलं.
हा हे घे.
मला तर वाटतं ते नारळ आहे ना, म्हणजे पन्नी तेवढा सगळा कचरा भरला असता. माझ्या तर पायाला सुद्धा चिकट भरत गेलं.
तसं भरते का?
तर मित्रांनो त्या नारळाच्या शेंडा होत्या ना, त्या आता तिथं टोपल्यात भरून ठेवलेलं आहे. तर बघा इथं सगळं साफ करून ठेवलं. तर बघा एकदम क्लीन क्लीन झालं. आणि त्या शेंड्या आता तिथं टोपल्यात भरून ठेवल्या. नारळाची चप्पी केली.
मागच्या कॅमेऱ्यात कोण नाही घेतला.
असंच म्हणजे भारी वाटतं समोरचं पण कॅमेरा. तर काल होती खांदेमळण आणि आज आहे पोळा. तर सगळ्यात पहिलं तुमच्या सगळ्यांना पोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो काल आम्ही मस्त खांदेमळण मस्त सेलिब्रेट झालेले आहे. तर आज आमच्या इकडचा पोळा कसा साजरा झाला तर हे सुद्धा नक्की बघा. तर मित्रांनो बघू शकता दिवसभरापासून कसा पाऊस चालू आहे, एकदम एकसारखा पाऊस चालू आहे. तर बघा तुमच्या सगळ्यांना दिसत असेल कसा पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये आम्ही पोळा कसा साजरा केलेला आहे तर नक्की बघा तुम्ही सगळेजण. आणि हा व्हिडिओ कोणी सुद्धा स्किप नका करू, तर हा व्हिडिओ सगळेजण समोर बघा. तर मित्रांनो जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हे मी आधी का सांगायले तर म्हणजे तुमचे सगळेजण विसरून जातात, त्याच्यामुळे मी तुमच्या सगळ्यांना आधी सांगायले. तर मित्रांनो हा आणि हा लाईक सुद्धा करायला विसरू नका, लाईक करा फटाफट. जे म्हणजे ज्यांनी कोणी पण केलं नसेल तर लाईक सुद्धा नक्की करा.
आणि आता बघा व्हिडिओ.
तर आता बघा व्हिडिओ. तर मित्रांनो आता आपण जात आहे पोळा बघण्यासाठी. तर मित्रांनो म्हटलं की चला जाता जाता तुमच्या सगळ्यांना ही बैलाच्या पूजेसाठी ठेवलेली बाजी सुद्धा दाखव. तर बघा मित्रांनो किती छान सजून ठेवलेली आहे. तर आता आपण आलेलो आहे पोळ्यामध्ये. तर मित्रांनो हा आहे आमच्या गावचा पोळा. कसा वाटला तुमच्या सगळ्यांना नक्की सांगा. मला तर खूप छान वाटला. पण हा एका गोष्टीचं दुःख आहे, ते म्हणजे इथे बैलाची संख्या खूप कमी आहे. तर मित्रांनो बैलाची संख्या कमी होण्याचं कारण म्हणजे आता बरेचसे यंत्र निघलेले आहे, म्हणजे ट्रॅक्टर, नांगर, वखर इत्यादी भरपूर यंत्र निघलेले आहे. त्याच्यामुळं बैलांची संख्या खूप कमी झाली. तर मित्रांनो काही वर्षापूर्वी इथे बैलांची संख्या म्हणजे बैल इथे उभा राहण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. तर आता बघा किती मोकळी जागा झालेली आहे. तर मित्रांनो हे आहे आमच्या गावचं मारुतीचं मंदिर. तर या परिसरामध्ये भरलेला आहे पोळा. तर बघू शकता मित्रांनो पोळा कसा भरलेला आहे. आणि हा मित्रांनो व्हिडिओ आणि संपलेला नाहीये, हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर आपल्या व्हिडिओला कोणी लाईक नसेल केलं तर लाईकसुद्धा नक्की करा. तर मित्रांनो हे मी बार बार का सांगते कारण तुम्ही सगळेजण हा व्हिडिओ बघता पण लाईकच करत नाही, तर लाईकसुद्धा नक्की करा.
आले आले.
तर इथे चालू आहे बैलाची पूजा. तर मित्रांनो, मी चालू घालत आहे बैलाला पुरणपोळी. तर पोळ्याच्या दिवशी पुरणपोळीचा खूप जास्त मान असतो. तर बघू शकता माझ्या हाताने कसा बैल पोळी खायला.
हा जाय माझा.
मित्रांनो, अशा प्रकारे झालाय आमचा पोळा साजरा. तर बघू शकता आता बैल पण शेतामध्ये नेऊन घालणं चाललेले आहे. तर आता पूजा वगैरे झालेली आहे आमची. तर मित्रांनो, कसं वाटलं तुमच्या सगळ्यांना ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पोळा झाला की मला लगेच गावाला जावं लागलं. तर मित्रांनो, मी कोणत्या गावाला आणि कशामुळे जात आहे तर हे तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा.